स्वस्तात आणि मस्त कुल्फी आईस्क्रीम कशी बनवायची ते आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. मस्त झाली होती आणि घरातल्याच साहित्यात बनवून.
नमस्कार होते.
नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक साधी सोपी पद्धत वापरून आपण घरातल्या घरात अशी आईस्क्रीम बनवलेली आहे. बघू शकताय मस्त टेक्स्चर आलं होतं, खूप छान सेट झाली होती आणि घरात जे साहित्य अवेलेबल आहेत आपण त्याच्यापासूनच बनवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकताय क्रीमसुद्धा याच्यामध्ये मी वापरलेली नाही. बघू शकताय मस्त असं कुल्फीसारखं टेक्स्चर किंवा कुल्फीसारखीच लागत होती. तर अप्रतिम चवीची आईस्क्रीम घरातल्या घरात कशी तयार करायची चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथं बघू शकताय मी 10 ते 15 काजू घेतलेले आहेत. काजू आता दुधामध्ये मी भिजत घातले होते तर ते बाजूला ठेवून देऊया आणि मिक्सरला मी ते वाटून घेणार आहे काजू दूध दोन्ही. आता इथं अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी घेतलेलं आहे पाणी आणि त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर जे असतं ना ते कस्टर्ड पावडरच मी याच्यामध्ये खलवून घेत आहे. तर अगोदरच खलवून घेत आहे. तर आता इथं बघू शकताय खलवून झाल्याच्यानंतर गाठी गुठळ्या झाल्या नाही पाहिजे त्याच्यामध्ये. तर मस्त असं खलवून झालं की यालासुद्धा बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला.
आणि आता
आपण इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, जास्त दूध घेतलेलं नाही. तर अर्धाच लिटर दुधापासून आपण ही कुल्फी बनवलेली आहे, अख्ख्या घरासाठी पुरते बरं का. तर बघू शकताय मस्त असं दुधाला उकळी येऊ द्यायची आहे आणि हे फुल फॅट म्हशीचं दूध आहे. तर अजिबात त्याच्यामध्ये पाण्याचा वगैरे वापर केलेला नाही. गॅस ऑन करायचा आहे आपल्याला आणि आता उकळी जेव्हा येते दुधाला त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. मी इथं अर्धा कप इतकी साखर घेतलेली आहे. तर आता गोडीचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय, पण अर्धा कप इथं परफेक्ट होतं. आपल्याला दूध उकळवून घ्यायचं आहे किंवा आटवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. जास्त आपल्याला दूध आटवून घ्यायचं नाही, एक 10 ते 12 मिनटापर्यंतच आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे म्हणू शकताय या ठिकाणी. तर सतत असं कडेला लागलेलं दूध आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि चमच्यानं हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, लो ठेवायची नाही आणि हायसुद्धा ठेवायची नाही. तर बघू शकताय आता दूध थोडंफार आटलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. आणि जे काजू आपण भिजत घातले होते ते दाटसरपणा येण्यासाठी मी वापरलेला आहे या ठिकाणी. तर मिक्सरला वाटून आता याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि यालासुद्धा आता शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर आता इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता तिन्ही ड्रायफ्रूट्स असं बारीक कट करून घेतले होते. तर तुम्हीसुद्धा ड्रायफ्रूट्स थोडेफार घालू शकता याच्यामध्ये, अवेलेबल असेल तर घालू शकता, नाही तर प्लेनच बनवलं तरी चालेल. तर बघू शकताय मस्त असं ढवळून घ्यायचं आहे किंवा मिक्स करायचं आहे. आता इथे मी केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत काही, तर कलर येण्यासाठी किंवा चव छान येण्यासाठी मी इथं वापरलेलं आहे. तर या जागी तुम्ही इलायचीचा वगैरे वापर करू शकताय. ऑप्शनल आहे पूर्णपणे केसर घालणं, आवडत असेल तर घालू शकताय. आणि आता परत आता याला आपण शिजवून घेणार आहोत किंवा दूध आटवून घ्यायचं आहे आपल्याला म्हणू शकताय. तर मस्त असं ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला 25%च दूध आटवून घ्यायचं आहे. थोडंफार दूध आटल्यासारखं दिसलं की लगेच याच्यामध्ये जे कस्टर्ड पावडर आपण भिजत घातलं होतं किंवा खलवून घेतलं होतं वाटीमध्ये एका, तर ते याच्यामध्ये घालून द्यायचं आहे. बघू शकताय मस्त टेक्स्चर येतं, दाटसरपणा खूप छान येतो कस्टर्ड पावडरनी आणि फ्लेवरसुद्धा कुल्फीसारखा येतो कस्टर्ड पावडर घातल्यामुळं. तर बघू शकताय मस्त असं आता याला 1 ते 2 मिनटापर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चापणा याच्यामधला गेला पाहिजे असं इतपत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं आता शिजत आहे आपलं कुल्फीचं किंवा आईस्क्रीमचं बॅटर म्हणू शकताय. बघू शकताय 2 ते 3 मिनटं शिजून झाल्याच्या नंतर मस्त असा दाटसरपणा येत होता. आणि जेव्हा आपण कुल्फी खातो तेव्हा मस्त असं दाताखाली जे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत ते आले की खूप छान फ्लेवर लागतं किंवा चव छान लागते या कुल्फीची किंवा या आईस्क्रीमची म्हणू शकताय. तर मस्त टेक्स्चर झालं होतं. आता गॅसची फ्लेम बंद करून मी याला पूर्णपणे फॅनच्या हवेखाली थंड करून घेतलेला आहे. अप्रतिम दिसत आहे. बघू शकताय किती छान दाटसरपणा आलेला आहे. आणि आता आपल्याला माझ्याकडे तर प्लॅस्टिकचे ग्लास नव्हते, तर मी हे आईस्क्रीमचं एक हे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्याच आईस्क्रीमच्या खाण्यामध्ये भरून घ्यायचं आहे हे बॅटर. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकताय, मटक्यामध्ये किंवा छोटे छोटे कप्स असतात, पेपरचे कप्स असतात, त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकताय. माझ्याकडे पेपरचे ग्लाससुद्धा नव्हते तर मी याच्यामध्येच ठेवलेली आहे. उरलेलं बॅटर मी एक ग्लास होता स्टीलचा माझा, तो तर त्या ग्लासमध्ये साठवलेलं होतं किंवा ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये म्हणू शकताय. आता सगळ्याच खाण्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे आपल्याला. अप्रतिम चवीची कुल्फी आता रेडी आहे म्हणू शकताय, पण अजून रेडी नाही बरं का मंडळी. फ्रीजमध्ये आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. एक कमीत कमी 12 तासासाठी तर मी सेट करत आहे. पूर्ण रात्रभर याला ठेवलं होतं फ्रीझरमध्ये. आता हे भरून झाल्याच्या नंतर आता थोडंसं टॅप टॅप करायचं आणि मग याच्यावर जे बटर पेपर आहे माझा, बटर पेपर नाही तर दुसरा तुम्ही प्लास्टिकचा वगैरे पेपर असला तर ते सुद्धा तुम्ही याच्यावर लावू शकताय. तर थोडंसं चाकून मी याला होल करून घेणार आहे वरनं, कारण आपली आईस्क्रीमची स्टिक याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला. माझ्याकडे आईस्क्रीमच्या स्टिक अवेलेबल होत्या म्हणून मी ते घालून घेतलेलं आहे. बघू शकताय मस्त असेच आईस्क्रीमच्या स्टिक नसल्या तरी चालतील. मटक्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या ग्लासमध्ये किंवा पेपरचे कप असतात चहा प्यायचे किंवा आपले पाणी प्यायचे, त्याच्यामध्ये जर साठवलात तरी चालेल आणि असं चमचानं खाल्लात तरी चालेल. तर बघू शकताय मस्त असं आता हे सेट होण्यासाठी फ्रीझरला आपण एक रात्रभर ठेवलेलं होतं मी. तर उरलेलं जे बॅटर आहे ते आपल्याला या ग्लासमध्ये ठेवायचं आहे किंवा घालायचं आहे. तर बघू शकताय याच्यामध्ये सुद्धा मी आईस्क्रीम स्टिक एक उरली होती म्हणून मी याच्यामध्ये सुद्धा एक आईस्क्रीम स्टिक ठेवलेली होती. आता याला सुद्धा पेपरने कवर करायचं आणि एक आईस्क्रीमची स्टिक आता याच्यामध्ये सुद्धा घुसवून घ्यायची आहे आणि फ्रीझरला आता आपण ठेवून देणार आहोत. आता रात्रभर ठेवल्याच्या नंतर बघू शकता किती छान अशी आईस्क्रीम आपली सेट झालेली आहे, अप्रतिम दिसत आहे. आणि आता याला थोडंसं नळाखाली धरलं होतं मी, वरती पाणी नाही सोडायचं आहे आपल्याला, बाजूने सोडून द्यायचं आहे. तर अप्रतिम चवीची आईस्क्रीम आता रेडी आहे म्हणू शकताय. नक्की ट्राय करा कधीतरी अशा उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हाळा चालू झालेला आहे तर अशा पद्धतीची आईस्क्रीम बनवून बघा, आवडेल नक्की.